एक आपलं निवेदन दिलं जाईल आणि नंतर शिवसाहेबाला आपलं एक मागण्याचं निवेदन दिलं जाईल. आता नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याचं आणि काही कामगाराचं आता कलेक्टर साहेबाला निवेदन दिल्यानंतर एकोणतीस कामगार कायदे रद्द करत आहेत आणि चार श्रमसंहिता आणलेली आहेत आणि त्या सर्व मालकाच्या बाजूच्या आहेत, म्हणून आम्ही मोठ्या प्रमाणात निषेध निषेध केलेला आहे.
संघटनेचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्राचे राज्य कमिटीचे सचिव आदरणीय कॉम्रेड अण्णा सावंत, तसेच आपल्या सीटूचे जिल्ह्याचे सेक्रेटरी आणि राज्य कमिटी सदस्य आदरणीय कॉम्रेड मधुकर मोकळे, आपल्या संघटने अंगणवाडी संघटनेचे जिल्हा सचिव कंचनताई बाहुळे, आपले जे सीटूचे आपल्या जिल्ह्याचे सचिव अनिल मिसाळ, तसेच सगळे सर्व ट्रेड युनियनचे सगळे प्रमुख पुढारी, जिल्हा कमिटीतले सगळे सदस्य, सर्व संघटना, आदरणीय नगरपालिकेमधले लोखंडे भाऊ, सर्व भगिनी आणि बंधू. आता तुम्हाला वाटत असेल की आता वेगवेगळ्या मागण्यांचा पूर्ण देशभर आज कामगारांचा संप आहे.
नऊ जुलै पूर्ण देशामध्ये सर्व कामगार संघटनांनी येऊन मोदी सरकारच्या कामगार विरोधी धोरणाच्या विरोधात देशामध्ये सार्वत्रिक संप पुकारलेला आहे. त्यानिमित्ताने आम्ही जालन्यामध्ये सुद्धा सर्व नगरपालिका संपावर आहे, अंगणवाडी संपावर आहे, आशा संपावर आहे, M S M R A संपावर आहे, सर्व कर्मचारी आज संपावर आहेत. नगरपालिका पूर्ण ठप्प झालेली आहे. आज आम्ही ह्या ठिकाणी आलोत की नगरपालिकेतील कर्मचाऱ्याला किमान वेतन बरोबर मिळत नाही, त्यांना त्यांचा फरक मिळत नाही, बँकेतून पगार झाला पाहिजे ते होत नाही आणि प्रॉव्हिडंट फंडसुद्धा कपात होत नाही. या मागण्यासाठी आता आम्ही कलेक्टर साहेबाला भेटलो. कलेक्टर साहेबांनी एक आश्वासन दिले की या सर्व नगरपालिकेच्या प्रश्नासंदर्भात आम्ही एक बैठक लावू आणि त्या बैठकीमधून हे प्रश्न सॉल्व्ह करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आज पूर्ण नगरपालिका ठप होती आणि ठप झाल्यामुळे एक दिवसाचा स्ट्राईक यशस्वी झालेला आहे.